नमस्कार भक्तांनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची एक छोटीशी पण सुंदर कथा सांगणार आहे. ही कथा तुमचं मन शांत करेल. कथा ऐकताना मनात फक्त एकच नाव ठेवा, श्री स्वामी समर्थ. एक गरीब भक्त रोज अक्कलकोटला स्वामीचं दर्शन घ्यायला जायचा. तो रडत म्हणे, महाराज, माझं सगळं संपलंय, सगळं संपलं. स्वामी समर्थ हसून म्हणाले, तुझ्याकडे जे आहे ते पहा, जे नाही त्याचा विचार करू नकोस. मी तो भक्त म्हणाला, माझ्याकडे काहीच नाही महाराज. स्वामी समर्थ म्हणाले, तुझ्याकडे माझं नाव आहे, तेच सर्वात मोठं आहे. त्या दिवसापासून त्या भक्ताने स्वामीचं नाव सोडलं नाही आणि त्याचं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. भक्तांनो, ही कथा आपल्याला शिकवते की स्वामी समर्थ आपली परिस्थिती नाही तर आपलं श्रद्धा पाहतात. जर ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा जय जय स्वामी समर्थ.